एस टी आरक्षणासाठी कृष्णा गायके या तरुणाने लिहिले मुख्यमंत्र्यांना रक्ताचे पत्र. धनगर समाजास संविधानिक एस टीच्या आरक्षणाची तत्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने कृष्णा गायके या तरुणाने शनिवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आपल्या रक्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवले आहे. तसेच धनगर समाजाच्या संविधानिक आरक्षणासाठी कृष्णा गायके, गोविंद मदनुरे, कृष्णा बकाल, राम जोशी, अंकुश अहिंदे, शुभम खडेकर, दत्ता जोशी, विठ्ठल गायकवाड, जालू सोलट, बाळू कुरधने यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आरक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो. नाही कोणाच्या बापाचं.
आज मी व आमचे सवंगडी सकल धनगर समाज म्हणून मी माझ्या स्वतःच्या रक्ताने हे आज पत्र लिहिलंय. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमची सकल धनगर समाज म्हणून विनंती आहे की आपण तात्काळ धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही आज हे संविधान मार्गाने पत्र लिहिलंय. उद्या आम्ही रस्त्यावर जर रक्त सांडाचं काम पडलं तरी आम्ही माग हटणार नाही, हेच मी तुम्हाला या विनंती करतो. आणि आम्ही तुम्ही जर आमच्या या पत्राची दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय व मुंबई मंत्रालय या ठिकाणी आमचे धनगर समाजाची परंपरा असलेले मेंढरं आम्ही या कार्याला सोडू, ही या, या निमित्ताने मी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि आमच्या या पत्राची व आमच्या सकल धनगर समाज म्हणून आमची या मागणीची त्वरित अंमलबजावणी करावी ही विनंती करतो.